भारतीय railway R R B N T P C भरती दोन हजार पंचवीस ते आठ हजार आठशे पंचाहत्तर पदांची भव्य मेगा भरती सुरू. रेल्वे विभागात नोकरीचं स्वप्न पाहणाऱ्या तरुणांसाठी सुवर्ण संधी आली आहे. Railway recruitment board R R B तर्फे Non Technical Popular Categories N T P C अंतर्गत हजारो पदांसाठी नवी मेगा भरती दोन हजार पंचवीस जाहीर. संस्थेचे नाव Indian Railways Railway Recruitment Board R R B. भरतीचे नाव N T P C Non Technical Popular Category Recruitment दोन हजार पंचवीस. जाहिरात क्रमांक सन शून्य सहा दोन हजार पंचवीस ग्रॅज्युएट लेव्हल, सन शून्य सात दोन हजार चोवीस अंडर ग्रॅज्युएट लेव्हल. एकूण पदे आठ हजार आठशे पंचाहत्तर जागा. उपलब्ध पदांची सविस्तर माहिती. ग्रॅज्युएट लेव्हल सन शून्य सहा दोन हजार पंचवीस. पदाचे नाव, एकूण जागा. स्टेशन मास्टर सहाशे पंधरा, गुड्स ट्रेन मॅनेजर तीन हजार चारशे तेवीस, Chief Commercial cum Ticket Supervisor एकशे एकसष्ट, Junior Account Assistant cum Typist नऊशे एकवीस, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट सहाशे अडतीस. अंडरग्रॅज्युएट लेव्हल सन शून्य सात दोन हजार चोवीस. पदाचे नाव, एकूण जागा. कमर्शियल कम तिकीट क्लर्क दोन हजार चारशे चोवीस, अकाउंट्स क्लर्क कम टायपिस्ट तीनशे चौऱ्याण्णव, ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट एकशे त्रेसष्ट, ट्रेन्स क्लर्क सत्याहत्तर. शैक्षणिक पात्रता. ग्रॅज्युएट पदांसाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर. अंडरग्रॅज्युएट पदांसाठी मान्यताप्राप्त मंडळाची बारावी उत्तीर्ण. अतिरिक्त पात्रता टायपिंग कौशल्य, संगणक ज्ञान आवश्यक असू शकते. वयोमर्यादा एज लिमिट एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत. किमान वय अठरा वर्षे, कमाल वय तेहत्तीस वर्षे. आरक्षणानुसार वय सवलत ओ बी सी अधिक तीन वर्षे, एस सी एस टी अधिक पाच वर्षे. अर्ज शुल्क ॲप्लिकेशन फीस. सामान्य O B C E W S वजा पाचशे रुपये, एस सी सेंट महिलांसाठी एक्स सर्व्हिसमन वजा दोनशे पन्नास रुपये. शुल्क ऑनलाईन माध्यमातूनच भरावे. U P I, debit, credit, net banking स्वीकारले जातील. निवड प्रक्रिया selection process. C B T stage एक, सी बी टी स्टेज दोन, typing skill test, computer test, document verification, medical test. अंतिम गुणवत्ता यादी सर्व टप्पे पार केल्यानंतर प्रसिद्ध केली जाईल. महत्त्वाच्या तारखा. अर्ज सुरू होण्याची तारीख पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ग्रॅज्युएट अर्जाची शेवटची तारीख वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटे. अंडरग्रॅज्युएट अर्जाची शेवटची तारीख सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्रीचे अकरा वाजून एकोणसाठ मिनिटे.
परीक्षा अपेक्षित फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस. ऑनलाईन अर्ज कसा करावा? How to apply. एक, अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या W W W dot Indian Railways dot gov dot I N. दोन, R R B N T P C भरती दोन हजार पंचवीस लिंक निवडा. तीन, फॉर्ममध्ये सर्व आवश्यक माहिती भरा. चार, आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. पाच, फी भरा आणि अर्ज सबमिट करा. सहा, अर्जाचा प्रिंटआउट घ्या. महत्त्वाच्या सूचना, इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स. चुकीची माहिती दिल्यास अर्ज नाकारला जाईल. शेवटच्या क्षणाची गर्दी टाळा, वेबसाईटवर ट्रॅफिक वाढू शकतो. फोटो व सही योग्य फॉर्मॅटमध्ये J P E G P N G upload करणे आवश्यक आहे. ईमेल I D आणि मोबाईल क्रमांक वैध द्या, कारण सर्व अपडेट्स तेथेच मिळतील. पगार संरचना, सॅलरी स्ट्रक्चर. पदानुसार एकोणीस हजार नऊशे रुपये ते पस्तीस हजार चारशे रुपये अधिक भत्ते. एच आर ए अधिक डी ए अधिक ता अधिक मेडिकल सुविधा उपलब्ध. परीक्षा केंद्रे, एक्झाम सेंटर्स. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख शहरांत परीक्षा घेतली जाईल. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, औरंगाबाद, कोल्हापूर, अमरावती.